नारळी पौर्णिमेला आवर्जून घरोघरी नैवेद्यासाठी नारळी भात केला जातो. आमच्या घरामध्ये तरी हा नारळी भात सर्वांना प्रचंड असा आवडतो. तर आज आपण कोणताही जास्त खटाटोप न करता फक्त कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये मऊ लुसलुशीत सुटसुटीत असा नारळी भात करणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी घरात जे आपण आमटीसाठी वाटी वापरतो ना त्याच वाटीने एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये चार लोकांना पुरेसा नारळी भात तयार होतो. तुम्हाला किती करायचं आहे ना त्यानुसार तांदळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. फक्त ज्या वाटीने तांदूळ घेणार आहात ना त्याच वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घेणं देखील आवश्यक आहे. बासमती तांदूळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पूर्णपणे तो नितळून घ्यावा. बासमती तांदळामुळे नारळी भात छान लांब सडक आणि सुवासिक असा होतो. एका बाजूला तांदूळ नितळेपर्यंत मी दुसऱ्या बाजूला कुकरमध्ये पोह्याच्या चमच्याने मोठा एक चमचा साजूक तूप घालून घेतले. आता त्यामध्ये तीन वेलची, तीन लवंग आणि दोन दालचिनीचे तुकडे घालूयात. वेलची तुपामध्ये टाकण्यापूर्वी हलकीशी ती ओपन करून घ्यावी, त्यामुळे सर्व सुवास भातामध्ये खूप सुंदर असा येतो. त्यानंतर काजू आणि बदामाचे काप टाकून हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे तुपामध्ये परतून घेऊयात. दालचिनी आणि लवंग घातल्यामुळे नारळी भाताला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ह्या दोन गोष्टी अजिबात स्किप करू नका. काजू आणि बदाम हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये जे नितळून घेतलेले तांदूळ आहेत ना ते घालून ते देखील मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटं तुपामध्ये छान परतून घेऊयात. तांदूळ धुवून घेतल्यानंतर अजिबात भिजत घालण्याची आवश्यकता नाही. स्टीलचे उलथन न वापरता लाकडी उलथनाने आपण हा तांदूळ तुपामध्ये दोन ते तीन मिनिटे छान परतून घेणार आहोत. तांदूळ परतताना स्टीलचे उलथन वापरले ना तर तांदळाचे तुकडे होऊ शकतात, कारण की आपण हा तांदूळ धुवून घेतलेला आहे. तसेच तुपामध्ये तांदूळ छान परतून घेतल्यामुळे देखील तांदूळ छान मोकळा सुटसुटीत असा होतो. जे एक्स्ट्रा काही पाणी असेल ना ते देखील पूर्णपणे निघून जाते. आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला ना त्याच वाटीने एक वाटी खवलेलं ओलं खोबरं तांदळामध्ये घालून ते देखील छान दोन ते तीन मिनिटं आपण मध्यम आचेवरती परतून घेणार आहोत.
ओल्या खोबऱ्याची काळी पाट काढून त्याचे काप करून मिक्सरला छान बारीक फिरवून घेतले. त्यामुळे झटपट असा ओल्या खोबऱ्याचा चव देखील तयार होतो. अजिबात ओलं खोबरं खवत बसण्याची आवश्यकता नाही. तांदूळ आणि ओलं खोबरं हलकंसं सरसरीत झाल्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले ना त्या वाटीने दोन वाटी त्यामध्ये हलकंसं कोमट पाणी घालून घेऊयात. मी घेतलेला बासमती तांदूळ जुना असल्यामुळे एका वाटीला मी दोन वाटी कोमट पाणी वापरले. पण समजा नवीन तांदूळ असेल ना तर एका वाटीला दीड वाटी कोमट पाणी वापरावे. चवीप्रमाणे मीठ, थोडंसं जायफळ आणि ज्या वाटीने आपण तांदूळ ओलं खोबरं घेतलं ना त्याच वाटीने एक वाटी आपण सुरीने चिरून घेतलेला गूळ घालून घेऊयात. आता गुळामुळे ह्या नारळी भाताला खूप छान टेस्ट आणि कलर देखील येतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही कोणताही सेंद्रिय किंवा पिवळा गूळ वापरला तरीही चालेल. पाण्यामध्ये गूळ छान विरघळल्यानंतर कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवरती फक्त कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. गूळ जसा जसा विरघळला जातो ना तसतसा कलर देखील पूर्णपणे बदलतो. आता गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालून ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. एक वाटी तांदूळ, एक वाटी ओलं खोबरं, दोन वाटी कोमट पाणी आणि एक वाटी मी ह्या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवलं ना तर अजिबात narlibhat हा फसणार देखील नाही. आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती फक्त कुकरच्या दोन शिट्ट्या काढूयात. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून कुकर हलकासा थंड झाल्यानंतर ह्या ठिकाणी पहा किती सुटसुटीत असा narlibhat कुकरमध्ये तयार झालेला आहे. जेव्हा गरम असतो ना तेव्हा narlibhat हा हलकासा तुम्हाला गूळ घातल्यामुळे चिकट वाटतो, परंतु जसा भात पूर्णपणे थंड होतो ना तसा तो खूप सुटसुटीत असा होतो. खूप जास्त खटाटोप न करता छान सुटसुटीत असा आपण कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये हा narlibhat करून घेतलेला आहे. फक्त narlibhat करताना मी सांगितलेले प्रमाणच घ्यावे. तर ह्या नारळी पौर्णिमेला तुम्ही देखील narlibhat करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.